नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 18 एप्रिल 2024. आजचाच तो दिवस ज्या दिवसासाठी आपण अनेक दिवसांपासून वाट बघत होतो. आज आपल्या पुणे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक अधिसूचना जाहीर होते. आपण अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्यावर ठाम आहोत. त्याच्यावर अनेक चर्चा ही सुरू आहेत, चांगल्याही वाईटही, पॉझिटिव्हही निगेटिव्हही, काय होऊ शकतो काय नाही होऊ शकत. आणि ह्याच अनुषंगाने मी अनेक वेळा बोललो पण होतो आणि माझे प्रयत्नही चालले की मी जर करेल तर 100% शुअर असल्याशिवाय मी कुठलंही काम करत नाही. त्याच पद्धतीमध्ये या निवडणुकीत यश मिळण्याचे आपले चान्सेस खूप चांगले आहेत. 100% मिळेल का हा प्रश्न मला काल काही लोकांनी विचारला, त्यावर माझं एकच उत्तर आहे, ही लोकशाही आहे. मतदान होईपर्यंत आणि शेवटचं मत मोजलं जाईपर्यंत 100% यश मिळेल असं कोणीही म्हणू शकणार नाही. कारण आपल्याला कॉन्फिडन्स असणं खूप गरजेचं आहे आणि हा माझा कॉन्फिडन्स आहे, ओव्हर कॉन्फिडन्स नाही. अनेक लोक माझ्याशी चर्चेसाठी येत आहेत, चर्चा करतायत. काहींचं असं म्हणणं आहे की माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यासाठी किंवा अमितभाई शहा यांच्यासाठी तरी तू हे करू नकोस, बंडखोरी करू नकोस. मला नाही वाटत ही बंडखोरी आहे, कारण की शेवटी आपण निवडून आल्यानंतर माननीय पंतप्रधानांच्या बरोबरच असणार आहोत, आपण विकासाच्या राजकारणाला साथ देणार आहोत. या संदर्भात काही सविस्तर चर्चांसाठी मला आता मुंबईलाही बोलवलंय. मी काही वेळात मुंबईसाठी निघतोय. अनेक ऑप्शन्स ओपन होत आहेत, पण माझ्यासाठी एकच ऑप्शन आहे, जो म्हणजे माझ्या मध्यमवर्गीय बांधवांना उच्चभ्रू करण्यासाठी आणि माझ्या देशाच्या विकासासाठी 2047 पूर्वी देशाला आर्थिक स्वावलंबन प्रगत राष्ट्र करण्यासाठी मी काय करू शकतो आणि माझ्या हुशारीने, माझ्या बुद्धीने टॅक्सेशनचं रिफॉर्मेशन, पेन्शन स्कीम्सचं रिफॉर्मेशन, पेन्शन स्कीमचं रिफॉर्मेशन याच्यासाठी मी म्हणतोय की जे इन्कम टॅक्सवाले माझे भरणारे माझे बांधव आहेत त्यांना जास्तीत जास्त सुखसोयी कशा मिळतील. त्याचबरोबर माझे विमा प्रतिनिधी, माझं विमा क्षेत्र जे माझं पहिलं प्रेम आहे, त्या क्षेत्राच्या बाबतीत मी नक्कीच म्हणेल की माझ्या विमा क्षेत्राला, माझ्या विमा इंडस्ट्रीला सर्वात प्रायोरिटी कधी मिळेल आणि त्या संदर्भातले आवश्यक असलेले कायदे कधी तयार होतील? विमा फॉर ऑल आपण फक्त बोलतो, पण ही संकल्पना कधी अस्तित्वात येईल? 2047, 2035 पूर्वी सर्वांसाठी विमा फक्त आपण बोलतोय, पण माझ्या विमा प्रतिनिधींना त्याचं संरक्षण कधी मिळेल? माझ्या विमा प्रतिनिधींना, बांधवांना त्यांचं स्टेटस कधी मिळेल? यासारख्या अउत्तरित प्रश्नांना उत्तर जोपर्यंत मिळत नाही, आणि मी आधीही आपल्या सगळ्या बांधवांना कमिट केल्याप्रमाणे माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी माझ्या मध्यमवर्गीय बांधवांसाठी लढतच राहणार आहे. मध्यमवर्गीय विकास मंचासाठी कालची सांगितलेली कन्सेप्ट अनेक लोकांना प्रचंड आवडली. या कन्सेप्टमध्ये आपण खूप स्पष्टपणे हे नमूद केलेलं आहे की आपण ग्रीव्हन्स सेलसाठी पोर्टल उभा करतोय आणि ते पोर्टल लवकरच लॉन्च करण्याचं मानस आपण व्यक्त केला आहे आणि त्याच्यावर काम सुद्धा माझी ITची टीम करायला सुरुवात करते. त्याचा बेसिक डिझाईन्स आणि त्याच्यामध्ये काय काय टाकायचे आहेत, काय काय पॅरामीटर्स असतील, हे पोर्टल किती इझिली वापरता येईल ह्याच्यावर देखील आपण प्रयत्न करतोय. अतिशय चांगल्या दर्जाचं पोर्टल, सिक्युअर पोर्टल आपण आपल्या सगळ्यांसाठी आणणार आहोत. माझ्या निवडणूक लढवण्याच्या अजेंड्यामध्ये असलेले जे विषय आहेत, मग सायबर सिक्युरिटी असेल, माझ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना संरक्षण देण्याचा विषय असेल, प्रशासकीय अधिकाऱ्यांना फ्री हँड देण्याचा विषय असेल, असे अनेक विषय वेळोवेळी आपल्याशी मी चर्चा करतच राहणार आहे. आज अधिसूचनेच्या पहिल्याच दिवशी माझे सहकारी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन आपल्यासाठी निवडणूक अर्जही आणणार आहेत. तो निवडणूक अर्ज आणल्यानंतर प्रॉपर तो माझे कायदेशीर सल्लागार भरल्यानंतर 23 तारखेला आपल्याला जायचंच आहे. त्याचीही अपडेट मी वेळोवेळी आपल्याला देईलच. आज इथंच थांबूया. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.